मूर्त झाले आणि असेच काठी चुकत काठी चुकत काठी चुकत झाली.
हं, हं, हं,
आज तिरसू डमरू जटा खैरासारखे डोळे, हातभर जीभ बाहेर काढली, नका असे वरती तिथे
हं, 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 हं.
करून गर्जना करायला लावायची.
कुठं?
इथं म्हणते पूर्ण.
ह्याच्या बाजूला. हां, हां.
आणि ती लिंबाची फांदी अशी गेलेली होती. मग त्या लिंबाच्या फांदीलाच धरून चिखल तोडत होते. त्या लिंबाच्या फांदीचाच फक्त पाला गोड लागत होता, बाकीचा पाला कडू.
त्या लिंबाचा पाला गोड लागायचा.
धरलेला जी होता काकाने ते फाट्या तो त्याचाच पाला गोड लागत होता, बाकीचा पाला कडू लागत होता.
ती फाटीचा. हां, हां.
मी पाहिलं नाही का माझ्या लहानपणापासूनची गोष्ट.
हाच तुम्ही जे ऐकत आले ते.
हा,
हां, हां.
मग काकाने फार मंडळीला काकाने फार त्रास दिलाय गावातल्या लोकांनी, हानमार केली, डिग्री तेव्हाच्या काळात घरातले पत्रे नेले.
हां, हां. हां, त्या काळामध्ये. हां, हां. हां.
मग त्यांच्या मंडळी पाण्याला चालल्यावर बाळ मकरंद अंगणात खेळायला म्हणत होते, आपल्या बाळावर लक्ष ठेवा, बाळावर लक्ष ठेवा असं म्हणणं.
हं, हं. हं, हं.
पण ते काय नामस्मरणात तरी नसते म्हणून त्यांनी काय लक्ष ठेवलं नाही.
हं.
ते बाळ रांगत रांगत आलं, हे पाण्याला गेलं, चिखलात तुडवलं गेलं,
म्हणजे त्या लिंबाच्या फाटीला धरून आपले हे चिखल तुडीत होते.
चिखल तोडून होते.
ती ही जागा.
ही जाग ही जाग.
ही. हं, हं, हं.
मग त्या मंडळी पाण्याहून आल्या आणि बघायला लागल्या बाळाला, मकरंद कुठं गेले, मकरंद.
हं.
मग आल्या, आपलं धनी बाळ कुठं गेले, बाळ कुठं गेले.
हं.
तर तिचं एकदम पायाकडे लक्ष गेल्यावर चिखलात मोहळ झालं गेलं.
हं, हं, हं.
म्हणजे तुम्हाला काय म्हणले, काळ्या मेल्याचं येईल लागले, माझं बाळ चिखलात गेलं.
हं, हं.
ते म्हणले माझ्या का नामाचा भंग केला म्हणून अंगावर धावून आले.
काका धावून आले.
काका धावून आले.
म्हणजे त्यांच्या ध्यानातून ती बाहेर आल्यामुळं.
हां हां.
हं, हं.
ती म्हणले माझ्या का नामाचा भंग केला, अंगावर धावून. ती म्हणले माझ्या अंगाला स्पर्श करता तर तुम्हाला पांडुरंगाची शपथ.
हं, त्यांची बायको म्हणली.
मग स्पर्शच, हां बायको म्हणले स्पर्शच नाही.
हं, हं.
मग आता काय करायचं?
हं, हं.
महिना 4 महिने 6 महिने वर्षे लोटले. मग म्हणजे मला माहेरी जायचं.
हं. हं.
कशाला? म्हणजे माझं काम आहे, जा म्हणे.
हं.
मग हिथं झालेली सगळी हकीकत तिच्या आईबाबाला सांगितली.
तिने.
तिनं म्हणली ही माझी रामी बहीण आहे, ती माझ्या पतीला अर्पण कर.
हं. हं. हं.
ए येडे पोरे काय बोलतेस? हो म्हणली, म्हणजे वंशाला कुणीतरी दिवा लावायला राहिलं पाहिजे पण.
हं. हं, हं.
मग त्यांनी बी विचार केला. विचार केल्यावर पुन्हा बोलवलं ह्यांना, लग्न सोहळा जमला. पहिल्या लग्नापेक्षा चांगला झाला. वाटा लावित आले, म्हणजे पहिलीला सांभाळा तसं हिलाही सांभाळा, दोघीला समानच सांभाळा, दोघीत अंतर ठेवू नका, तुम्हाला इठोबाचं
असे ते वडील म्हणले.
तिचे वडील हां, वडील म्हणले. मग आले, हिनं थाटमाट केला, पण हिने उचलायचे बिचाना, अंगणात झोपायचे बिचारा, अंगणात झोपायचे. मग मी महिना 2 महिने का म्हणे तुम्ही असं करता, म्हणजे मी एक तुम्हाला शपथ घातली, तिनं काय रामीनं काय केलं, तुझे वडील काय म्हणले, पहिलीला जसं सांभाळ तसं हिला सांभाळा, दोघीला समान सांभाळा, दोघीत अंतर ठेव, तुम्हाला विठोबाची शपथ. आता काय करायचं? मग बहिणी बहिणीने विचार केला, म्हणजे तू इकडल्या बाजूला झोप, मी इकडल्या बाजूला, तू एक असा अंगावर घातली, मी एक असा अंगावर, दोन्ही दोन्ही बाजूला झोपल्या, दोघींनी दोन हात घेतले. हे झोपेत असल्यामुळे यांना काय माहिती नाही, जागे झाले. जागे झाल्यावर बघते तर ह्याच्या हाताच्या अंगावर तिच्या हातावर, म्हणजे आज हाताला पाप केलं, उद्या पाय पाप करते, तर या हाताला काहीतरी सजा करायला. उठले आणि कोयतं घेतलं, ह्याने बघितलं म्हणजे आता आपला घात करतो म्हणून महाराजा भीतीने पळून लपल्या. ह्याने कोयतं घेतला, कार केला आणि खांबाला बांधून दोन्ही हात तोडून टाकले.
तोडून टाकले.
बघावं तरी आपले धनी काय करतात, हे आल्या तर रक्ताचा पाट झाला, लागला रडायला, आक्रोश करायला डोक्यात. हात उचलले आणि तेरण्यात नेऊन टाकावे. ते असं फेकायच्या नंतर ते चित्रगुप्त राजाने गुप्त केलं ते हात.
हात.
ते पंढरीच्या pandurang आला कळालं. ते पंढरीचे pandurang तिथून निघाले. तर रुक्मिणी म्हणली कुठं? तर म्हणले माझ्या भक्तांना हात तोडून घेतले, त्यांचं पोट भरण्याचं साधन नाही, मला जावं लागेल, तर मी पण येते. तर काम करायची लाज बाळगायची नसेल तर यायचं.
ते म्हणले का?
हां, pandurang म्हणले रुक्मिणीला. तर ते म्हणले तुम्ही सांगताल ते. पुढं निघाले. गरुड म्हणले कुठं? तर असं असं मला जावं लागेल, माझ्या भक्तांना हात तोडून घेतले, मी पण येते. तर गरुडाचा गाडा व्हावा लागेल, यांच्याच हातात होते, तुम्ही सांगताल ते. मग गरुडावर बसून आले, गावाच्या बाहेर उतरले, वेस पालटला, बंडी घातली, जीर्णवस्त्र धोतर घातलं, गंध लिहिले, फेटा बांधला, हिला जीर्णवस्त्र साडी घातली, चोळी घातली, नाकात झमकेदार नथ घातली आणि आडवं कुंकू लिहिली आणि आले गाढवाला. सहज विचारावं म्हणून असे चार लोक बसलेले होते रस्त्यावर. आहे का हो मामा तुमच्या गावात कुंभार? आहे म्हणले वेडपट कुंभार, त्यांना हात तोडून घेतले कोणी. आले राम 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 राम. म्हणजे आम्हाला इथं काम लागेल का? तर हो, पाणी वगैरे दिला. पण तुम्ही कुठले अगोदर विचारलं. तर म्हणले आम्ही पंढरीचे इटू कुंभार, गावाचं बी नाव बदललं नाही, स्वतःचं बी नाव बदललं. तुमच्या संग परिवार किती? तर माझी मंडळीने गाडा.
पण आम्हाला पैशाचं काय मोल नका, तुमच्याबरोबर भोजन पाहिजे.
भोजन पाहिजे.
भोजन पाहिजे. काय हरकत नाही म्हणजे करा म्हणले होतं. मग रुक्मिणीनं स्वयंपाक करायचा, मग काकाला का पांडुरंगाला धोतर जायचं, आंघोळ घालायची, संडासला घ्यायचं.
काकाला?
काकाला.
बर.
मग रुक्मिणीनं पांडुरंगाला आणि काकाला एकाच पात्रात, त्या दोघी मंडळीला एका पात्रात, गरुडाला एका पात्रात. पांडुरंगानं अगोदर काकाला घास भरवायचा आणि मग आपण. मग जाळे ती गाडगे घडवलेले जाळ्यात बांधायचे, विकायला न्यायचे, दिल तेवढंच मोल घ्यायचे, दिल यायचे, अजून स्वयंपाक करायचं तिने वाढायचे. मग एके दिवशी असा प्रकार झाला, जाळच तुटलं.
जाळं तुटलं.
जाळं तुटलं.
हां.
घ्या बायाने फुटके तुटके गाडगे म्हणले
ते फुटून गेले जाळं तुटल्यामुळं.
एकही गाडगं फुटलं चमत्कार कसा बघा, फुटलं नाही.
फुटलं नाही. फुटलं नाही.
मग बाया वाजवायला लागल्या अशा खाना खाना गाडगं म्हणजे एक बी फुटकं फुटलेलं दिसत नाही म्हणलं. असला कसला चतुर कुंभार आहे म्हणले आपल्या गावाला, कुठला तरी आलाय म्हणलं, घ्या वरीने पाहुण्या रावळाला देऊ म्हणजे गाडगे म्हणले, मोल बी मागत नाही. मग असं गाडगं वाजवा गेलं, ही गाडगं निष्ठुलं एका बाईच्या डोळ्यावर, एका बाईच्या मानकुटावर, एका बाईच्या कानावर, एका बाईच्या कपाळावर ती गाडगं मारायला, प्रत्येकीला उडू उडू मारायला.
ती मारायला लागला, गाडच मारायला,
ती गाडगंच मारायला, गाडगंच मारायला. ही कुंभार असंच उभारलं. मग का गं मारा ती मग ती मी नाही की गाडगंच मारायला लागले प्रत्येकीला. मग ज्याच्या घरी मोठ्या मोठ्यानं बायबाला कुणाचे गडी असलेले आले का हो कुंभार मामा आमच्या बायला, मी नाही बाबा म्हणजे त्या गाडग्याचं. गाडगं कुठं मारीत असते का म्हणजे विचारा तुमच्या बायला, मी हा या ठिकाणी उभा आहे. मग ती पुन्हा जास्त लागला तर सोडा सोडू केली दवाखान्यात नाही. मग सुगी आलेली होती, म्हणजे दुष्टाच्याच शेतात जायचं, ज्याने ज्याने काकाला त्रास दिला त्याच्या शेतात एक गाडा एक कुंभार.
ते गाढव तिथं खायला जायचं.
आता pandurang आता जेवढं ह्याने काय मोल तरी मागितलं नाही. मग रानात आता कसं आता काढणी मुन्नी फुन्नी आलेली, म्हणजे चला म्हणलं आता शेताने जायचं आपल्याला.
हा.
आता आपल्याला तर ह्याने काय दिलेलं नाही, आता यांच्या शेतात आले आता जायचं म्हणलं गाडव कुंभार घेऊन आपण. मग ह्यांना तर काय दोर नको बांधायला, काही नको काही नको. मग गेले आपले, कुणाचे कंठाळे उभा राहिले होते, कुणाचे मळणी वाले होते, कुणाचे ढीग लागले होते, कुणाचे सुडी उभा राहिलेली होती. मग दुष्टाच्या शेतात जायचं. गेलं एक गाडव एक कुंभार घेऊन. एक शेतकऱ्याचे थोडंसं राहिलं तिथं गाडव सोडलं, ती गाडव अडकळून पडलं, उठ गाडव उठ उठ येईल असं त्याला करून. का कुंभार मामा आला तर म्हणजे आम्हाला आता सालभर तुम्ही भिकणं दिलं नाही, आता तर द्या की नाही भिकणं. मग पुन्हा दुखणं द्या म्हणल्यावर त्या गाढवाला बांधा म्हणले. आता म्हणले माझं गाढव मी खा म्हणले शिव खात नाही. असं कसं कुंभार मामा बोलता? होय हो म्हणले, त्याला दोर पण बांधायला नाही म्हणले आणि खात बी नाही म्हणले आणि कडवा नाही म्हणून तुमच्यात मागं आलं म्हणले. येड परदेश नाही म्हणले कुंभार, गाढवाला कुठं खा म्हणावं लागतं काय म्हणले. न्या कुंभार मामा, तुम्हाला काय न्यायचं? दोर नको, धोतर अंगावर नको, नेऊन नेऊन किती नेणार? आता ही गरुड होता, ही होता देव. लग म्हणलेस तुमच्या हाताने दिलं म्हणजे आम्हाला बी बरं वाटतंय म्हणले.
हा हा
तर आम्ही नेल्यावर तुम्ही काय म्हणताल म्हणले, हा बरं ना कुंभारानं नेलं म्हणते म्हणते सगळं मग म्हणून तुमच्या हाताने द्या म्हणजे आम्हाला बी बरं वाटतं. नाही नाही कुंभार मामा, काय लागेल तेवढं तुम्हाला. एकदा म्हणतो पुन्हा मग वाईट वाटेल की तुम्हाला कुंभारानं सगळं नेलं पण तुमच्या हाताने. नाही नाही म्हणलं, तुम्हाला काय न्यायचं ते न्या न्या की म्हणले कुंभारा. सुपिलं म्हणले त्या गाडावर. एडपट आहे म्हणले कुंभारी का गाडावर, गाढवाला कुठं कळते का म्हणले. हिने असं करून नुसतं भोवयानं कुणी त्यानं पसरल्या ते घातलं. अंतर्ज्ञानी देव. राम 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 जाऊ.
किती किती महिने राहिले इथं?
11 महिने तरी वर राहिले इथं.
11 महिने pandurang राहिले इथं.
राहिले.
हां.
मग पुन्हा आकाडीला.
pandharpur ला गेले.
pandharpur म्हणला इथं देव नाहीत, इथं देव नाहीत, इथं देव नाहीत म्हणले संत तिथले सगळे. नाही तर तुम्हाला मधलं सांगायचं राहिलं. सगळंच नेलं म्हणलं, सगळंच सगळंच नाही आणलं त्याने. मग आरडाओरडा उठले की 4च्या प्रहराला, अरे बाबा माझ्या शेतात नाही, रस्त्याने आलेलं माझ्या बी शेतात नाही, त्यानं म्हणावं माझ्या शेतात नाही, तिनं म्हणावं माझ्या शेतात नाही, कुठला तरी कुंभार आलाय म्हणले आणि सगळंच नेलंय म्हणले आपल्या शेतातलं म्हणले. आपण ह्याला आता जाऊन उद्याच्याला मारू म्हणले. सगळी आली आपली चावडीतून बसली. उद्याच्याला काटा कुऱ्हाडी घेऊन म्हणले मारू म्हणले जाऊन आपण त्याला. आता हे तर देव होता म्हणून यांनी म्हणले भैरवनाथाचं रूप धारण करायचं म्हणजे आपलं आता अन्न उठलं काहीतरी आपण इलाज करावा लागेल. भैरवनाथाचं रूप धारण उंचीच्या उंची केलं, तिरसूळ डमरू जटा, खैरासारखे डोळे, हातभर जीभ बाहेर काढली, नका असे किती करून गर्जना करायला लागली. जटा सगळ्या अंगाला
बर.
उभा केलं दारात आणि ह्याने आपली मध्येच बसले. चला म्हणले मारू, चला चल. आलं की म्हणलं चल गु की रे पुढं. अरे ते कसलं रूप दिसायला ते आई काय करते, चल तू ते ना म्हणायचं कुणाचंच धाडच नाही. कुणीच म्हणलं नको बाबा म्हणले असलं भिसूर रूप आणि ते कसलं गरगड करायला लागलं. मग ह्याने आपले गुप्त झाले आणि असेच काठी टिकीत काठी टिकीत काठी टिकीत झाले. आजोबा म्हणले हो का म्हणले, कुठलं की म्हणले कुंभार आले म्हणले आमच्या शेतात सगळंच नेलं म्हणले. माणूस कोण नेईल का म्हणले, कोणतरी माणूस नेईल का म्हणले. माणूस नेत असतो होय हो म्हणले.
बरोबर आहे.
मग काय करायला तर मारायला मग मारा की मग आम्हीच मारतो म्हणले.
आता कसं मारायचं, कसलं भेसूर रूप दिसायला लागलं. मग काय सांगू बाळानं तुम्हाला, तर बघा तर तुमच्या घरी आहे का नाही. असं कसं नाही नाही, pandurang म्हणले, pandurang म्हणले.
काका म्हणले का? pandurang म्हणले.
असे आता वृद्ध असं हातभर दाढी,
म्हणजे इकडं त्यांचं रूप आणि इकडं त्यांचं रूप.
त्यांचंच रूप.
हां.
मग ते आले काटे तिकडे असं रस्त्यावरून त्या माणसाच्या पुढून चालले तिकडं. तर आता माणसं जमलेली म्हणले, आजोबा अहो म्हणले आमच्या शेतातलं सगळंच कुंभारानं नेलं म्हणले, काय ठेवलं नाही. अरे माणूस कोण नेत असताय का रे बाळानं सगळं म्हणले.
बरोबर आहे.
आता सगळं कसं नेईल रे म्हणले.
हं, हं, हं.
होय मग काय करायला, तर मारायला, तर मारा की म्हणले त्याला.
हं. हं, हं.
कसं मारा म्हणले, आम्हाला सगळी तीच मारीन म्हणले. आता काय सांगू तरी बाळानं म्हणले मी तरी, पण मला एवढं वाटतं की घरा बसा बघा तर तुमच्या असलं तर काय सांगावं, असं कसं बोलताव म्हणले.
हं. हं, हं. हां.
मग मला काहीच कळत नाही म्हणून पुन्हा ते गेले पुढं, करा तुम्हाला काय करायचं तर गुप्त येऊन अजून बसले इथं.
हं. हं. इथं बसले.
बराच वेळ झालं, बघावं तरी काय करते ते, बघावं आपल्या घरी ते आजोबा म्हणले तर खरंच काय.
हं. हं.
मग गेले तर जसे तसं कोटावर भरले.
हं. बरं. हं.
मग आखाडीला देव नाही, देव नाही, देव नाही, पंढरीला गेले कुठं असतात काकाच्या वाड्यावर, दुसरीकडे कुठं.
हं. हं. तिथले म्हणले संत मंडळी म्हणले.
सगळे संत पंढरीचे संत मंडळी म्हणजे.
हं, हं.
मग इथं तीर्थबिंदू आहे म्हणजे, जसं चंद्रभागेला तीर्थबिंदू आहे पुंडलिकाच्या नामदेवरायाच्या पुढं चंद्रभागेत, तसं इथं पण आहे, पण मोहरीपेक्षा बारीक आहे.
हं. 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 हं.
5 वर्षाचं बाल झाल्यावर काका तिथं खेळायला जायचे म्हणे.
हं. हं.
मग त्यांचे आई वडील म्हणायचे म्हणे, इथं का बाळ इथं खेळायला, तर म्हणायचे म्हणे आई आई इथं गंमत आहे म्हणे, असं म्हणायचे.
हं. हं. हं, हं.
मग तिथं पाचारीला काकाला तिथं एक अभंग म्हणला, तिथून इथं आले, तुमच्यात कोण आहेत का आलेत म्हणलं, आहेत बाबा म्हणजे 2-3, मला तर काय माहीत आहे म्हणलं, आहेत म्हणजे 2-3 माणसं आहेच ते म्हणल्या घरात चालू दिंडी घेऊन.
हं. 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 हं, हं. हं.
ही स्वयंमूर्ती घडलेली आहे पूर्वीची माणसं, ही काय घडवलेली मूर्ती नाही ही मूर्ती.
हं. कोणची ही विठ्ठलाची का? हं.
हां, आणि इथं आड तुम्ही म्हणलात का, तिथं आड पाण्याला गेल्यावर तिथं रुक्मिणी लिंबाचं झाड होतं, ती मग तर मी बघितलं लग्न झालं ती मोडलं आडाजवळ, तिथं रुक्मिणी पाण्याला गेलं गुप्त झाल्या, पण तिथून पाणी तिथून तिथून.
हं. हां. आडाजवळ. हं. तिथून पाणी आणायची का? 11 महिने पाणी आणलं तिथून. हं.
आणि हे स्वयंमूर्ती घडलेली आहे.
हं. हं, हं.
आणि गरुडाचा काही इतिहास सांगता नाही.
हं.
मग पांडुरंगानं काकाला आणि दोन्ही मंडळीला वाऱ्या करायला सांगितल्या पंढरीच्या.
हं. हं.
आणि नामदेवरायाला सांगितलं पांडुरंगानं की तुम्ही तुमच्या कीर्तनात त्यांना मूळ दृष्टांत पण दाखवा, त्यांच्या मंडळीला दृष्टांतात दाखवा, नामदेवरायाला सांगितलं, पांडुरंगानं सांगितलं.
हं. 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 हां. असं नामदेवरायाला सांगितलं. हं. हं, हं.
आणि तुमच्याच कीर्तनात काकाला पण बोटं पण द्या.
बोटं?
बोट इथूनच पंजे तोडले होते ना काकाला, आणि ते तुम्हाला बोटं पण त्यांना द्या पंजाचं, हात पण द्या.
हां, हां, हां. म्हणजे हां. म्हणजे हात तोडले होते. हं, हं, हं.
हो हो हात तोडले ते पण द्या.
हं.
मग ते वाऱ्या करायला सांगितलं.
हं.
एवढंच इतिहास आहे, याच्यापेक्षा मला काही हो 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 हो.
मग नंतर त्यांना हातावर बोटं सगळे आले. हं.
मूल पण त्यांच्या दृष्टांतात फक्त मंडळीला दाखवलं, रांगत आले.
मूल दाखवलं.
हो, राग.
मग ते जिवंत नाही झालं?
नाही.
नाही. हं. मग पुन्हा काही लेकरू बाळ झालं का त्यांना?
पुन्हा नाही नाही नाही.
नाही, काहीच नाही झालं. मग तिथून पुढं वाऱ्या करायला लागले.
वार.
मग त्यांचा मृत्यू कसा झाला मग?
समाधी घेतली.
त्यांनी समाधी घेतली?
हो, संजय, हो, जीवन समाधी, जीवन समाधी.
ती जिवंत समाधी घेतली? म्हणजे
पण सगळ्या सगळ्या संतापेक्षा वडील, पण सगळ्या संतांच्या मागून समाधी घेतली.
हं, हं,
सगळे संत इमाईन पुष्पानं बोलवलेले आहेत. pandurang सुद्धा आलं शेजारला आहे त्यांच्या ग्रंथात, म्हणून मी म्हणाले.
हं, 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 हं. बरं. म्हणजे सगळ्यात वयस्कर असून सगळ्यात शेवटी समाधी घेतली.
हो का? हो हो हो, सगळं.
बरं.
आणि कच्चं पक्क वडील म्हणजे काकानं नामदेवराय एवढं काय, पण नामदेवरायचं कच्चं पक्क थापटणं जनाबाईनं सांगितलं ताटलेलं आहे.
नाही, ते नामदेवराव कधी आलते मग? हं.
मग त्याला गर्व होता मी पांडुरंगापाशी आहे म्हणून, मोठा भक्ती, मोठा भक्त आहे म्हणून ती नमत नव्हता, म्हणून जनाबाई नमत नव्हता.
हां. मी जास्त पुढं भक्त आहे म्हणून, मोठा भक्त आहे. हां, हां, हां. नामदेवावर नमत नव्हता.
आता कुणी नमस्कार केला तर कुणी असं असं वाकायचं नाही लई.
हो, हो. वाकायचं.
मग ती म्हणजे लाटण्यासारखा ताटलाय, म्हणजे ह्याला जरा सरळ करावं लागेल.
हं. सरळ करा. हं, हं.
तर कुणाकोण करायचं, तर काकाकडूनच करायचं कच्चं पक्क.
बरं, बरं. हं, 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 हं. मग त्यावेळेस तिकडं आले नामदेव.
मग इकडं आले म्हणे, इथं म्हणतात कोण किरीकर्मात.
बरं. हं.
आता बरं का, क्रिकर्मात कच्चं पक्क बघितलं बरं का.
काय म्हणतात? हां. हं.
आता कोण म्हणतंय कुठं बघितलं एवढं काय मला माहीत नाही, पण त्याच्या कीर्तनात आहे थोडासा पळून गेलेला, आळंदीहून आला इकडं पंढरीला आला, मग पांडुरंगापाशी आला आहे त्या ग्रंथात.
हां, हां, हां. हं, हं.
पण एवढं काय डोक्यात नाही राहिलेलं, पण आहे तसं.
हं, हं. बरं, बरं. आहे, आहे. हं, हं. बरोबर आहे. तुमचं काय नाव म्हणलात?
पुजारी.
पूजा नाही, तुमचं नाव?
प्रभावती पुजारी, प्रभावती विठ्ठल पुजारी.
प्रभावती. हं. मग आता तुम्ही जसं इथं नांदायला आला तेव्हापासून इथं पुजारी आहेत.
हो हो.
बरं. हं, हं.
कारण का तर मी एकटीच असल्यामुळं पंढरीला वाऱ्या कर कार्तिकीला देव.
हां. करतात. हं, हं. मुलं? पोरं म्हणलात ना आहेत.
मुलं आहेत की तीन आहेत.
हां, ते ते काय 3 मुलं?
धंदाच करतात आपले आपले. हां, धंदा करतात, चांगलं केले बाबा, आता धंदा करतात ते सगळं चांगलं.
हां, हां, हां. बरं. हं, हं. हं, हं, हं. बरोबर आहे. हं. ते राहायला इथंच तुमच्यासोबत?
हो हो.
हं, हं.